चला तर मंडळी, गाजर न खिसता गाजराचा हलवा एकदम सोप्या पद्धतीने कसा करायचा ते बघूया. तर इथं मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत आणि या गाजराचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. तर मी इथं एका कुकरमध्ये 1 चम्मच तूप टाकलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये केलेले गाजरचे तुकडे टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला याच्यामध्ये 1 ग्लास दूध टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केल्याने गाजरचा हलवा झटपट होतो, जास्त वेळ लागत नाही. आता आपण कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. हे बघा, इथं गाजर छान शिजलेले आहेत. आता आपण हे छान मॅशरने मॅश करून घेऊया. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही हे ताटात टाकून तांब्याने किंवा ग्लासाने मॅश करू शकता. तर आपण याच्यामध्ये आता 1 वाटी साखर घालून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून दुधाची साय घालून घेणार आहोत आणि हे साय आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी इलायची पावडर टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये बदामचे तुकडे थोडे तुपामध्ये गरम करून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. आता हे आपल्याला छान मिक्स करून याच्यामधलं पाणी आटेपर्यंत मिक्स करायचं आहे. आणखी थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, छान मिक्स केलेलं आहे. आता हे याच्यामध्ये जे थोडंफार पाणी राहिलेलं आहे हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हे बघा, छान आपला गाजराचा हलवा झटपट असा तयार झालेला आहे. झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.